भाजप नेते किरीट सोमय्यांविरोधात अमरावतीत तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. सोमय्यांनी अमरावतीच्या मतदारांना जिहादी संबोधलेलं होतं. सोमय्यांकडून लोकशाही निवडणूक आयोगाचा अपमान केल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. यातून शहरात जातीय तेढ निर्माण करण्याचा हेतू दिसून येतोय. काँग्रेसची सोमय्यांवरती टीका बघायला मिळते.
भाजप नेते kirit somaiya यांनी जो अमरावतीच्या काही 36 स्पेसिफिक बूथवर जो ज्याप्रमाणे मतदान झालं आहे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांना आणि तिथे कमी मतदान झालं आहे नवनीत राणा यांना, तर या मतदारांना त्यांनी वोट जिहाद असं नाव दिलेलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की अमरावतीमध्ये वोट जिहाद झाला आहे आणि त्यामुळे काँग्रेसला एवढं मतदान पडलं आहे. तर हा संपूर्ण मतदाराचा, कारण मतदान हे घटनेनं एका व्यक्तीला दिलेला सर्वात मोठा अधिकार आहे, तर त्याच्या अधिकाराचा हा अपमान आहे. याच्याबद्दल kirit somaiya यांनी माफी मागावी. त्याचप्रमाणे आमचे समीरदादा जवंजाळ यांनी भारतीय निवडणूक आयोगाला त्यांची तक्रार दाखल केलेली आहे. तशीच तक्रार आज सिटी कोतवाली इथे आम्ही युवक काँग्रेस आणि समीरदादा यांच्या माध्यमातून दाखल केलेली आहे.